नमस्कार मंडळी, चटकदार कमल रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपला दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो. तर मार्च महिना आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे सगळ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि भरपूर पाणी प्या. तुम्ही पाहू शकताय की इथं हळूहळू झाडं देखील वाळत आहेत आणि हे बघा उन्हाच्या झळा देखील येत आहेत. मला तर आमच्या इकडे उन्हामुळे सगळीकडे शांतता दिस दिसू लागले. थंडी संपल्यापासून जे उन्हाळ्याचे दिवस सुरू होतात ते मे महिन्यापर्यंत उन्हाळा खूप असतो, त्यामुळे बाहेर उन्हात जाताना थोडीशी आपली काळजी घ्या तुम्ही. जमलंच तर बाहेर पक्ष्यांसाठी ताटामध्ये पाणी किंवा एखाद्या ह्याच्यामध्ये पाणी तुम्ही ठेवू ठेवून द्या. त्यामुळे पाण्याची कमतरता ही सगळीकडे झालेली आहे. हे पाहू शकता आमच्याकडे तर आजचा चौथा दिवस आहे पाणी आलेला नाही आहे. आमचे बॅरेलसुद्धा रिकामे झाले आहेत. आता आमच्याकडे दोनच बॅरेल शिल्लक आहेत, बाकीचे बॅरेल सगळे रिकामे झालेले आहेत.
काय चालू आहे आसावरी?
अभ्यास.
कोणता विषय आहे?
मराठीचा.
शाळेत कधी गेलेलीस आज?
सकाळी साडेसात वाजता.
शाळेतून कधी परत आलीस?
साडे अकरा वाजता.
शाळेतून आल्यानंतर तुला काय खायला हवं आहे?
मॅगी.
चला चला तर मग आज बच्चे कंपनीसाठी मॅगी करूया. आज आपण बनवणार आहोत मुलांच्यासाठी फोडणीची मॅगी. त्यासाठी लागणार आहे साहित्य: कोथिंबीर, मॅगी, हिरवी मिरची, जिरे, हळद, तेल, गरम पाणी, टोमॅटो, कांदा. प्रथम आपण.